हे दत्तात्रेया, तू जसे चोवीस गुणगुरू केलेस तसे सर्वांमधील चांगले गुण घेण्याची वृत्ती माझ्यातही निर्माण होऊ दे, ही तुझ्या चरणी प्रार्थना. हे दत्तात्रेया, भूलोकात अडकलेल्या माझ्या अतृप्त पूर्वजांना पुढची गती दे. हे दत्तात्रेया, अतृप्त पूर्वजांच्या त्रासापासून तू माझे रक्षण कर. तुझे संरक्षक कवच माझ्याभोवती सदोदित असू दे, ही तुझ्या चरणी प्रार्थना. बहुतांश लोकांना आपल्या देवता, आचार, संस्कार, सण आदींविषयी आदर आणि श्रद्धा असते, परंतु त्यांच्या उपासनेमागील धर्मशास्त्र ठाऊक नसते. शास्त्र समजून घेऊन धर्माचरण योग्यरित्या केल्यास अधिक फलप्राप्ती मिळू शकते. त्यामुळे दत्ताच्या उपासनेत अंतर्भूत असलेल्या विविध कृती करण्याच्या योग्य पद्धती आणि त्यांचे शास्त्र याविषयी समाजाला धर्मशिक्षण देण्याचा यथाशक्ती प्रयत्न करणे ही दत्तभक्तांसाठी काळानुसार आवश्यक अशी श्रेष्ठ स्तराची समष्टी साधना आहे. दत्ताच्या किंवा अन्य मंदिरात दर्शनासाठी झुंबड करू नये. ओळीने आणि शांतपणे दर्शन घ्यावे. शांतपणे भावपूर्ण दर्शन घेतल्याने दर्शनाचा खरा लाभ होतो. श्रीमद भागवताच्या अकराव्या स्कंदात यदू आणि अवधूत यांचा संवाद आहे. आपण कोणते गुरु केले आणि त्यापासून काय बोध घेतला हे यात अवधूत सांगतो. अवधूत म्हणतो, जगातील प्रत्येक गोष्टच गुरु आहे, कारण प्रत्येक गोष्टीपासून काही ना काही शिकता येते. वाईट गोष्टीपासून कोणते दुर्गुण सोडायचे आणि चांगल्या गोष्टीपासून कोणते सद्गुण घ्यायचे हे शिकायला मिळते. वानगी दाखल पुढे दिलेल्या चोवीस गुरूंपासून थोडे थोडे ज्ञान घेऊन मी त्याचा समुद्र बनवला आणि त्यात स्वतः स्नान करून सर्व पापांचे क्षालन केले. त्यातील पहिला गुरु आहे पृथ्वी. पृथ्वीप्रमाणे सहनशील आणि द्वंद्वसहिष्णू असावे. दुसरा आहे वायू. सुमन गंध वेचणे, दश दिशास वाटणे, अनिल नीती मधुरतरा, मानवे न तू तुझ कशी. म्हणजे वारा सुगंधी फुलावरून वाहताना सुगंधाने आसक्त होऊन तो तेथे थांबत नाही. त्याचप्रमाणे द्रव्यासारख्या वस्तूला मोहित होऊन आपण आपले व्यवहार थांबवू नयेत. तिसरा गुरु आहे आकाश. आत्मा हा आकाशाप्रमाणे सर्व चराचर वस्तूंना व्यापून राहिला आहे, तरी निर्विकार एक सर्वांशी समत्व राखणारा, निसंग, अभेद, निर्मळ, निर्वैर, अलिप्त आणि अचल आहे. चौथा गुरु आहे पाणी. मनुष्याने पाण्याप्रमाणे सर्वांसमवेत स्नेहभावाने वागावे, कोणाचाही पक्षपात करू नये. पाणी मधुर असते, ते मनुष्याची तहान शांत करते, त्याप्रमाणे ज्ञानतृष्णा पूर्ण करावी. पाचवा गुरु आहे अग्नी. मनुष्याने अग्निप्रमाणे तप करून प्रकाशित व्हावे आणि जे मिळेल ते भक्षण करून कोणत्याही दोषांचे आचरण न करता आपले गुण कार्यकारण प्रसंगीच योग्य ठिकाणी वापरावे. सहावा गुरु आहे चंद्र. अमावस्येची सूक्ष्म कला आणि पंधरवाड्याच्या पंधरा कला मिळून चंद्राच्या सोळा कला मोजण्यात येतात. ज्याप्रमाणे चंद्राच्या कलेत उणे अधिकपणा असून त्याचा विकार चंद्रास बाधत होत नाही, तद्वत आत्म्यास देहासंबंधीचे विकार बाधक होत नाहीत. आपला आत्मा वाढत नाही आणि मरतही नाही, तर तो वाढतो किंवा मरतो तो आपला देह.
सातवा गुरु आहे सूर्य. सूर्य भविष्यकालाचा विचार करून जलाचा संचय करतो आणि योग्य काळी परोपकार्थ त्याचा भूमीवर वर्षाव करतो. त्याप्रमाणे मनुष्याने उपयुक्त वस्तूंचा संचय करून देश काल वर्तमान स्थिती लक्षात घेऊन निपक्षपातीपणाने सर्व प्राण्यास त्याचा लाभ द्यावा, पण त्याचा अभिमान बाळगू नये. आठवा गुरु आहे कपोत. जसा बहिरी ससाना कपोताला कबुतराला परिवारासहित भक्षण करतो, तसे तो मनुष्य स्त्री पुत्रादिकांचे ठाई आसक्त राहून संसार सुखमय मानून वागतो, त्याला काळ भक्षण करतो. यास्तव मुमुक्षेने या सर्वांपासून मनाने अलिप्त असावे. नववा आहे अजगर. जसा अजगर मनात भय न बाळगता प्रारब्धावर विश्वास ठेवून एका ठिकाणी पडून राहतो आणि ज्या ज्यावेळी जे जे मिळेल ते ते भक्षण करून संतोष पावतो, त्यात अल्प अधिक किंवा कडू गोड असा विचार करत नाही. काही काळ खाव्यास मुळीच मिळाले नाही तरी घाबरत नाही आणि अंगात शक्ती असतानाही तिचा उपयोग करावयास जात नाही. तद्वत मुमुक्षुनी प्रारब्धावर विश्वास ठेवून अल्प स्वल्प जे काही मिळेल ते भक्षण करून प्रसंगी काही मिळाले नाही तरी स्वस्वरूपी लय लावून बसावे. दहावा गुरु आहे समुद्र. जसा समुद्र वर्षकालात अनेक नद्यांनी अपरिमित जल आणल्यास सुखी होत नाही किंवा न आणल्यास दुःखी होत नाही, त्यामुळे वर्धमान किंवा क्षीणतनू कृश होत नाही. त्याप्रमाणे प्रत्येक मनुष्याने स्वधर्माधीन राहून सुख उपभोगांचा लाभ झाल्याने सुखी होऊ नये किंवा दुःख परंपरा कोसळल्याने दुःखी होऊ नये, सदैव आनंद भरीत असावे. अकरावा गुरु आहे पतंग. पेटवलेल्या दिव्याचे विस्तारलेले मोहक तेज पाहून पतंग मोहित होतो आणि त्यावर झडप घालून जळून मरतो. त्याचप्रमाणे जो मनुष्य स्त्री विलासाकरता स्त्रीची लावण्यात आणि युवावस्थेत पाहून मोहित होतो तो पतंगाप्रमाणे आपला नाश करून घेतो. बारावा गुरु आहे मधमाशी. मधमाशी पुष्कळ कष्ट करून अडचणीच्या ठिकाणी उंच वृक्षावर पोळे बनवून त्यात मध साठवते. तो ती स्वतःही खात नाही आणि दुसऱ्या कोणास खाऊ देत नाही. शेवटी मध जमा करणारे मधुहा अचानक येऊन तिचा प्राण घेऊन पोळ्यासह मध घेऊन जातात. त्याप्रमाणे जो कृपण महत प्रयत्न करून द्रव्यार्जन करून त्याचा संग्रह करतो तो जे द्रव्य अग्नी, चोर किंवा राजा यांनी एकाकी हरण करून नेल्यामुळे शेवटी दुःख पावतो किंवा त्यास अनितिमान संतती प्राप्त होऊन ती त्या द्रव्याचा अपव्यय करते किंवा तो निपुत्रिक मरण पावतो. याप्रमाणे तो कालवश झाल्यावर ते द्रव्य जेथल्या तेथे राहते, अगर भलत्याला प्राप्त होते. मरतेवेळी त्याची त्या द्रव्यावर इच्छा राहिल्यास तो पिशाच किंवा सर्प होऊन ते द्रव्य वापरणाऱ्याला उपद्रव देतो. याप्रमाणे धनसंचय केल्यामुळे अचानक मरण्याची प्राप्ती होते. हा उपदेश मधमाशीपासून घेऊन द्रव्यसंचय करण्याचे सोडून द्यावे. आणि जसे ज्याप्रमाणे मधुहा काही उद्योग केल्या वाचून मधाची प्राप्ती करून घेतो, त्याचप्रमाणे साधक पुरुषाने चूल, भांडी, कुंडी, अग्नी, लाकूड इत्यादी जमवाजमव करण्याची खटपट न करता गृहस्थाश्रमाच्या घरचे सुसज्ज अन्न मिळून भक्षण करावे आणि ईश्वरप्राप्तीच्या उद्योगाकडे त्या वेळेचा उपयोग करावा. असे मुमुक्षु गृहस्थ आश्रमी जनांचे अन्न खाऊन त्यांचे कल्याणच करतात. तेरावा गुरु आहे गजेंद्र किंवा हत्ती. हत्ती बलवान असला तरी त्याला वश करण्यासाठी माणसे भूमीत खड्डा खणून त्यावर गवत पसरवतात. त्यावर काष्टाची एक हत्ती करून तिला गजचर्म पांघरतात आणि त्या खड्ड्यावर उभी करतात. तिला पाहून हत्ती विषय सुख लालसेने लुब्ध होऊन शीघ्र गतीने त्या काष्टाच्या हत्तीने सन्निध येतो आणि त्या खड्ड्यात पडतो. त्यामुळे सहजी मनुष्याच्या हातात सापडतो. त्याप्रमाणे जो मनुष्य स्त्री सुखास भुलतो तो त्वरित बंधनात येऊन पडतो. चौदावा गुरु आहे भ्रमर. सूर्य विकासी कमळे सूर्य मावळताच मिटतात. अशा वेळी भ्रमर त्यावर आरूढ असला म्हणजे कमळाच्या पोटात बंधन पावतो. यावरून विषयासक्तीने बंधन प्राप्त होते हे जाणून विषयात आसक्ती बाळगू नये. पंधरावा गुरु आहे मृग. पवनाप्रमाणे गती असल्यामुळे जो कोणाच्याही हाती लागत नाही असा कस्तुरी मृग मधुर गायनाला लुप्त होऊन आपला प्राण परस्वाधीन करतो. हे लक्षात ठेवून कोणत्याही मोहात अडकू नये. सोळावा गुरु आहे मत्स्य. लोखंडाच्या गळाला मांस बांधून पाण्यात सोडल्यावर ते मांस पाहून भुलल्यामुळे मत्स्य तो गळ गिळतात आणि गळ तोंडात अडकल्यामुळे प्राणास मुकतात. त्याप्रमाणे मनुष्य जिभेच्या स्वादात बद्ध झाल्याने जन्म मरणरूपी भोवऱ्यात गोते खात राहतो. सतरावा गुरु आहे पिंगला वैश्या. एके रात्री बराच काळ वाट पाहूनही एकही पुरुष पिंगला वैश्येकडे आला नाही. वाट बघून आणि आशेने एकसारखे आत बाहेर येऊन ती कंटाळली आणि तिला अचानक वैराग्य आले. जोपर्यंत मनुष्याच्या अंगी आशा प्रबल असते तोपर्यंत त्याला सुखनिद्रा लागत नाही. ज्या पुरुषाने आशेचा त्याग केला त्याला या संसारात एकही दुःख बाधत नाही. अठरावा गुरु आहे टिटवी. एकदा एक टिटवी चोचीत मासा धरून चालली आहे हे पाहून शेकडो कावळे आणि घारी तिच्या मागे लागले आणि तिला टोच मारू लागले. हतबल करून तो मासा हिसकावून घेण्याचा प्रयत्न करू लागले. ती जिथे जिथे जाई तिथे तिथे हे सैन्य तिचा पाठलाग करी. शेवटी दे माय धरणी ठाय होऊन तिने एकदाचा तो मासा टाकून दिला. तोच एका घारीने त्याला पकडले. हे बघण्याचाच उशीर. टिटवीला सोडून सारे कावळे आणि घारी त्या मासा उचलणाऱ्या घारीचा पिच्छा पुरवू लागले. त्यामुळे ती टिटवी निश्चित होऊन एका झाडाच्या फांदीवर जाऊन शांतपणे बसली. या संसारात उपाधी झुगारून देण्यातच शांती आहे, नाही तर घोर विपत्ती आहे. एकोणीसवा गुरु आहे बालक. मान अपमानाचा विचार न करता जगतास प्रारब्धाधीन समजून सर्व चिंतेचा परिहार करून बालकाप्रमाणे राहावे आणि आनंद भोगावा. विसावा गुरु आहे कंकण. दोन कंकणे म्हणजे बांगड्या एकावर एक आपटून ज्याचा आवाज होतो, अनेक कंकणे असली तर जास्त आवाज होतो. त्याचप्रमाणे दोन माणसे एकत्र राहिल्यास वार्तालाप होते.
आणि ज्या ठिकाणी पुष्कळ माणसे एकत्र वास करत असतील तेथे कलह होतो. दोन्हीमुळे मनोवृत्ती शांत होत नाही. याकरता ध्यान योगादी करणाऱ्याने निर्जन प्रदेश शोधून काढून त्या ठिकाणी एकटे राहावे. एकविसावा गुरु आहे शरकर्ता. शरकार, शरकट, कारागीर. एके दिवशी एक कारागीर एकाग्र चित्ताने बाणाचे पाते सिद्ध करत बसला होता. त्याच्याजवळून राजाची स्वारी वाजत गाजत थाटात गेली. मागाहून एक मनुष्य आला आणि त्याने त्याला विचारले, या वाटेने राजाची स्वारी गेली तिचे तुम्ही अवलोकन केले आहे काय? त्यावर कारागीर उत्तरला, मी आपल्या कामात गर्क असल्यामुळे मला ते कळले नाही. या कारागिराप्रमाणे मुमुक्षुने सर्व इंद्रिये ईश्वराच्या ठिकाणी लीन करून ध्यान करावे असे सांगितले आहे. बावीसावा गुरु आहे सर्प. दोन सर्प कधीही एकत्र राहत नाहीत किंवा समागमे फिरत नाहीत. ते आवाज न करता सावधपणे फिरतात. आपल्याकरता राहण्यास घर न करता वाटेल त्याच्या घरात जाऊन राहतात. ते उघड रीतीने फिरत नाहीत. प्रमाद दोष नसता निंदाही करत नाहीत आणि अपकार केल्यावाचून कोणावर कोप करत नाहीत. त्याचप्रमाणे दोन बुद्धिमंतांनी कधीही एकत्र फिरू नये. परिमित भाषण करावे. कोणाशी भांडण तंटा करू नये. विचाराने वागावे. सभा करून भाषण करू नये आणि स्वतःच्या राहण्यासाठी मठ न बांधता वाटेल तेथे राहून आयुष्य घालवावे. राहण्यासाठी घर बांधल्यास अभिमान उत्पन्न होतो आणि त्यामुळे लोभ जडतो. तेविसावा गुरु आहे कोळी म्हणजे कांतीन. कोळी आपल्या नाभीतून तंतू काढून त्याचे घर बनवतो आणि त्यात अहोरात्र क्रीडा करतो. पुढे मनास वाटेल तेव्हा पुन्हा त्या घरास गिळून कोळी स्वतंत्र होतो. तसाच ईश्वर इच्छा मात्रे करून जग उत्पन्न करून त्याच्याशी नाना खेळ करतो आणि मनास येईल तेव्हा त्याचा इच्छा मात्रेनेच नाश करून आपण एकटा राहतो. जसा कोळी पुन्हा पुन्हा तंतू काढून घर करू शकतो, त्याप्रमाणे ईश्वर इच्छेप्रमाणे चराचर जग उत्पन्न करून त्याचा आपल्याच अंगी लय करून पुन्हा मनास येईल पूर्वव्रते निर्माण करतो. आणि अशा कारणामुळे जगातील घटनांना महत्त्व देऊ नये. चोवीसावा गुरु आहे पेशाकार म्हणजे भ्रमरकीट, कुंभारीन माशी. सती सक्तो नरो याती सद्भाव हेकनिष्ठया कीटको भ्रमर ध्यायन भ्रमरत्वा कल्पते. भ्रमराचे ध्यान करणारा किडा जसा स्वतः भ्रमरपणाला पावतो, तद्वत एकनिष्ठाने परमात्म तत्वाने चिंतन करणारा योगी परमात्म रूपास पावतो. जो मनुष्य सदैव ज्याचे ध्यान करतो तो त्या ध्यानामुळे परिणामी तदाकार होऊन जातो. कुंभारीन माशी मातीचे घर करून त्यात एक किडा आणून ठेवते आणि त्यास वरचेवर येऊन फुंकर मारत राहते. त्यामुळे त्या किड्याला माशीचे ध्यान लागून राहते आणि तो शेवटी कुंभारीन माशी बनतो. त्याप्रमाणे मुमुक्षुने गुरुपदिष्ट मार्गाने ईश्वराचे ध्यान धरावे, म्हणजे तो ईश्वर स्वरूप होतो.